Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
कलगाव परिसरात अतिवृष्टीचा तडाखा, नदी गावातून वाहिली, जनजीवन विस्कळीत, दुकानदारांचे व शेतकऱ्यांचे हाल. 27 सप्टेंबर रोजी दुपारी साधारण 12 वाजताच्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसाने DIGRAS तालुक्यातील कलगाव व परिसरात जनजीवन विस्कळीत झाले. ढगफुटीसारखा पाऊस झाल्याने नद्या, नाले ओसंडून वाहत होते. नदीला आलेल्या पूरपाण्याने थेट गाव गाठले आणि रस्त्यांवरून नदीसारखा पाण्याचा प्रवाह वाहू लागला. नदीकाठच्या दुकाने, घरी पाण्याच्या धारेत आली. मात्र दिवसाची वेळ असल्याने नागरिकांना वेळेवर सतर्कता घेता आली. दुकानदार व घरमालकांनी आपले साहित्य तसे संसारोपयोगी वस्तू सुरक्षित स्थळी हलविल्या. गावातील तरुणांनीही तत्परतेने मदतीचा हात देत लोकांना बाहेर काढले आणि साहित्य सुरक्षित स्थळी नेले. नदीकाठच्या वाहनधारकांनी आपली वाहने हाजी मेहबूब कॉलनी येथे नेऊन उभी केली. कलगावसह परिसरातील शेतीही अतिवृष्टीने धोक्यात आली आहे. बांध फुटल्याने शेतात मोठ्या प्रमाणात पाणी शिरले. वाहून आलेल्या गाळ व मुरमामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यांसमोर उभे पीक पाण्याच्या लाटेत वाहून जात असल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. अनेक ठिकाणी गाळ साचल्याने जमीन निकामी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या अतिवृष्टीचा फटका केवळ कलगावपुरता मर्यादित राहिला नाही, तर डेहणी, आष्टा, माळहिवरा, वडगाव, आडगाव, महागाव या गावांनाही बसला आहे. त्यामुळे संपूर्ण परिसरात भीतीचे व हताश वातावरण आहे. एकंदरीत कलगाव व परिसरात झालेल्या मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत केले असून नागरिक, दुकानदार आणि शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले आहेत. प्रशासनाने तातडीने मदत व पुनर्वसनाची पावले उचलण्याची मागणी होत आहे.
रात में भी आया था पानी ऐसा? हाँ? रात में भी कितना पानी आया हो?
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.